हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी.
नमस्कार मंडळी, मी अनिश बने, तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचानिश यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे आमच्या कंपाऊंडमध्ये आंबे काढायला. तर तुम्हाला दाखवतो आमचं कंपाऊंड कसं आहे ते. हे बघा, सर्व मंडळी बसलेत आमच्या वटीवर. तर वाजले आहेत सकाळचे 11:30. तर ऊन पण खूप जास्त आहे. आता आमची पूर्ण फॅमिली चालली कंपाऊंडमध्ये आंबे काढण्यासाठी. तर यावेळी काय जास्त काय आंबे आले नाहीत, तर बघूया किती भेटतात मग आता आंबे.
आम्हाला त्या दिवशी
तर हे बघा, आमचा सुमित दा आता कामं करतोय. गावी आला तो पण मेमध्ये. तर आता कामं करतोय बघा, रेती टाकतोय. तर आमचा गावचा बॅट्समॅन आहे एकदम प्रॉपर मंडणगड तालुक्यात गाजलेला AK-47. तर आज काम करतोय तो.
हा कुठे गाडीत आहे? सुनील कुठे गाडीत आहे?
दादा.
गेलाय.
तर आता आमच्याकडे कामं चालू आहेत रस्त्याची. तर हे बघा, तर काल चावडीमध्ये आमचे लहान लहान मुलांचे कार्यक्रम होते, तर खूप मजा आली नाचायला वगैरे. तर खूप लहान मुलांनी एन्जॉय पण केला मस्त. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या कंपाऊंडमध्ये आंबे काढण्यासाठी. तर फणस पण दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला दाखवतो आमचा कंपाऊंड कसा आहे. तर बघा आमची प्राप्ती.
खरं मामा बरं बोलला, हे स्टॉप घेत घेत.
तर मंडळी, आता आम्ही आलो आहे आमच्या कंपाऊंड जवळ. तर हे बघा आमचं कंपाऊंड.
हा, अर्धे अर्धे शूट घेतले.
हे आमचं गोलू मोलू ढोलू.
बोलू नका ना, जमा.
तर हे बघा, रस्त्याच्या बाजूलाच आमचं कंपाऊंड आहे. आतमध्ये फणस वगैरे आहे सर्व.
एवढी आहे गर्द पाठी करत होती.
हो, हे आमचे बाबा आहेत बघा. गेलेला कुठे?
देवाला.
अच्छा.
पाठवायला.
चले पटापट वरती.
बसले.
तर मी झेला घेतलेला आहे आंबे काढण्यासाठी. तर बघूया आता किती झालेत आंबे कलमावरती.
हर्षा किती काढले रे?
ते अजून एक वरती.
तर आहेत कलमावरती आंबे वगैरे दिसत आहेत.
पिकलेला पडला वाटतं.
तर हे बघा मंडळी, आमच्या हे पूर्ण कंपाऊंड.
हा बघ मरतोय, लागला बघ.
तर हे बघा मंडळी, आंबे झालेले आहेत आमच्या कलमावरती. खूप मोठी मोठी साईज आहे. इकडे पण आहेत सर्व खाली, समोर आहेत, एका वरती पण आहेत.
समा ए समो.
मी दिसतंय काय?
हो.
अरे वेड्याचं माझा माहेरचं घर आहे, तुला माहिती आहे काय? माझं ते आंबा तुम्ही देणार तिथं आग्र्यान ना.
पडला.
अगं पडला आंबा. मला बोलतो काढ
अजून एक काढतोय.
दोन्ही दोन्ही पाडला. अशीच आम्हाला बनव. अरे कामाचं नाही.
तर काय याच्यातलं
युट्यूबरच्या बदली युट्यूबर.
बघू दे. तर मंडळी हे बघा, काय काय जवळ जवळ सुद्धा आंबे आहेत हातामध्ये येण्यासाठी. हे बघा,
आज आज तो पिकलं वरून पडून जाल मोठा व्हायचं.
तर साईज बघा, मोठी पण आहे साईज थोडी. हे बघा, तर हे बघा आंबा, तर साईज बघा किती मोठी आहे. तिकडे बघा, हा थोडा तयार पण झाला आहे.
अरे ते हातात नाही येत आंब, वर म्हणतात डिंगला.
तर मंडळी या कलमावरती बघा खूप डिंगले असतात, पण काढा जमत नाही आंबे आम्हाला. तर भरपूर असे डिंगले आहेत.
काढला गुरी लावून अंगाला तो बुरीवर मारीत जात, ते डिंगल्यावर पडत जातात.
काय ती पावडर भेटते इथं नव्हते डिंगल्यांची.
डिंगल्याची पावडर आता इथं कुठं आहे?
तर यावर्षी खूप जास्त कलम आला आहे आमचा. तर कलमावरती खूप डिंगले आहेत, तर चढायला भेटत नाही. तर तुम्हाला माहितीच असेल डिंगले कसे चावतात.
मुंग्या सांग मुंग्या.
ते आंबे.
माझा पण काढ ना.
तर हे बघा आमची ताई आले कणगरवरून.
हाय.
तर हे उद्याचे चालले कणगरला.
आंबे घेऊन जाते. माझे
पडला पिक्का बघ, पिक्का पिक्का पडला, पिक्का पडला, पिक्का बघ.
कुठनं असं पडू.
तर मंडळी हे बघा चांगला मस्त पिक्का आंबा पडलेला आहे कलमावरून.
हा बघ लहान का.
तर हे बघा पिक्का आंबा मस्त
भाऊ ते बघ दोन.
एकदम भारी असा लाल लाल झाला आहे. तर कलमाचे आंबे खायला खूप मजा येते, भारी वाटतं. पण गावी 4-5 दिवस खूप पाऊस होता.
हा हा चढल काय पुढचा पीस तुझ्या हा निघल्यात ना.
मी आला तर जरा हात हात केलं.
तर मंडळी हा बघा कलमावरून आता आंबा पडलेला आहे पिक्का. तर मस्त आहे बघा, लाल लाल एकदम भारी. तर कलमाचे आंबे खायला खूप मजा येते, तुम्हाला माहितीच असेल. तर मस्त एकदम लाल पण आहे आणि साईज बघा किती मोठी आहे मस्त. हे बघा आमच्या चिक्कू सेट आलेत देवावरून चिकन घेऊन. काय आणलात? दूध.
त्याला सांग सगळ्याला पुढच्याला.
तर हे बघा मस्त आंबा पिकलेला आहे.
हे असं असं काढायला
हा सुगंध पण खूप भारी येतोय. आता नंतर त्याला खाणार आम्ही.
आहो पडला.
तर आता दुसऱ्या कलमावरती माझा भाऊ चाललाय, मोठा भाऊ. हा बघा.
कौल्यात हे.
तर या कलमावरती डिंगले भरपूर आहेत. तर नंतर काढू ते आम्ही आंबे. तिकडे आता दुसरा कलम आहे.
आम्ही इकडे टोकावर पण आहे.
या पण कलमावरती जास्त आंबे आलेत. मस्त आमच्या गोलीने कॅच पकडलेली आहे. हा शबास.
मग कसे पकडते मी त्यांना तसं.
मम्मी तिला पाठव मुंबईला आणि तुझ्या पोरांबरोबर.
आपण पाठवता अशीच नाही म्हणतो.
सांग बाप्पा पप्पाच्या गावाला.
मग आम्ही इकडचा
तर इकडे बघा आमचे दोन कार्टून नाचतायत. नाच नाच.
तर असं.
आणि इकडे आहे कोयती घेऊन. आणि इकडे दोन आमचे कार्टून नाचतायत.
अगर नाच ग, कशी नाचू लाग ग. राणी दारू पितात आणि त्यात बॉटल टाकून टाकतात.
तर मंडळी ही बघा, तर आंब्यावर डिंगले भरपूर आहेत. तर चढायला जमत नाही. तर आई सुद्धा चढले, तर ती पण उतरली खाली.
नाही.
तर इकडे आहेत आमचे गोलू मोलू झोलू.
मेल्याने परत कोटी केलं ना.
तर इकडे बघा, आता अर्धा ट्रे भरलेला आहे आंब्यानी. हा बघा, तर आता एवढे आंबे काढलेले आहेत. तर अजून भरपूर आंबे आहेत कलमावरती, पण डिंगले असल्यामुळे चढायला जमत नाही.
हे रांड लवकर येतात सगळे एकत्र.
मला दाखव, मला दाखव इथं. गाईज, बघू शकता तुम्ही, हा टी शर्ट ओळखा कुणाचा आहे. तुमच्या युट्यूबर अनिश बनेंचा मी ह्या कारणाने टी शर्ट चोरलेला आहे. सकाळी भांडण झालं टी शर्टसाठी. मी काय कपडे काय आणले नाही म्हणून
तुम्हाला एक वस्तू दाखवतो. तर हे बघा, चष्मा भेटला आहे. हा बघा,
अरे म्हशीला ते कालभर चायने दोन भात खाल्ला आणि भात तेवढा खाल्ला.
तर हा बघा चष्मा भेटलाय मला. तर हा माझा चष्मा आहे नंबरचा. तर गेल्या वर्षी हरवला होता, तर भेटला नव्हता मला. हा बघा, तर आता भेटला आहे चष्मा हा. तर लावून बघितला तर दिसतोय मला सर्व. तर हा नंबरचा चष्मा आहे. तर गेल्या वर्षी खूप मी त्याला शोधलं पण भेटला नव्हता मला. तर आज भेटलेला आहे. हा बघा,
मला
तर इथे होता बांधावरती.
रात्रीचा सारवान पोरीला घेऊन दोघा पोरं. तर तुम्ही बघू शकता, इकडे सगळं साफसफाई करताय आणि हे लोक कांदा लावतायत का डिंगले जास्त झालेत ना, म्हणून गवताला आग लावून तर वरती नेतो. तर काळू मामा आलाय वरतून, बघू शकता. हे बघा,
चावलं पायाला.
हा बघा, हा बघा, वरती डिंगल्याचा पोल पण आहे.
गाई तिथं बघायला पोल बघायला बघायला पोल बघायला बघा पोल.
काम करतोय बघा
काला.
मामा, इथे बघ,
हाय, या काम करायला.
काम चालू आहे, काम करतोय.
तर मंडळी, आता आंबे वगैरे काढून झालेले आहेत. तर हे बघा, पुन्हा ट्रे भरून आता आंबे काढलेले आहेत आम्ही सर्व.
पूर्ण ट्रे भरून आंबे काढले आहेत. हे बघा, मस्त साईज पण खूप मोठी आहे. हे बघा इकडे. तर मंडळी, आता आम्ही आलो आहोत जेवण आता पुन्हा परत आमच्या कंपाऊंडमध्ये. तर हे बघा, आमची दिदी आता पेपेरी वाजवते. लहानपणाची आठवण ही बघा. तर जेव्हा आम्ही पण जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही पेपर वाजवायचो. पीक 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 कुठे बांधलीस ते? तर मी पण जातोय पेपर आणायला. तर जेव्हा मी लहान असायचो तेव्हा असंच आम्ही पण वाजवायचो पेपेरी. हे बघा, बघा हे झाड आहे पेपेरीचं. तर हे बघा मंडळी पेपेरी, तर तिला अशी वाजवायची असते. तर आवाज बघा किती भारी मस्त येतो आवाज, एकदम मस्त ना.
इकडे कर, इकडे कर, एवढं कर. मी कुठं आहे? मीच नाही.
बाबा आमचा गोलू बघा, छाती पोट एकसारखी दिसते. तर आवाज किती बघा किती मस्त येतोय, जोरदार आवाज येतोय.
हे तोंड दुखला.
इकडे आमचे बघा समूह काजू तोडते. तर मंडळी, आता आमच्या कंपाऊंडमध्ये पुन्हा साफसफाई चालू आहे. हे बघा पुन्हा गवत.
हे साईडने साफ कर.
गेला. सरबत आली आणि व्यवस्थित केला सगळं हो. ते सुकली आणि नळी लावलं ना तर.
तोच बघ तू.
दे.
चांगला पेटव.
अरे दे, कांड संपवशील.
ते टाळ टाळ तोडणार किन्नीचं जसं ना धावत धावत.
चाला जा आता.
अरे ते जा तोडून आण.
हे झालं लवकर ना, पेटल पूर्ण सर्व सुकलाय गावात.
जा लवकर. धावत जा.
गाई, तुम्ही बघू शकता मी कांदा लावलेला आहे. आ बघा, ही माती होती, अशी लावली आणि अशी टाकली मी.
कलम आहे, कलम आहे, मेल्या कलम पोलचले कलमला बाजूला घे.
कुठं आहे?
हवं हवं कलम आपला.
नाही.
हा बघ पुढ्यात.
तर मंडळी आता मी काढतोय फणस. तर आंबे काढून झालेले आहेत. तर हे बघा आता दादा काढतोय फणस वरून.
जुनी पद्धत
तर इकडे आता मी गवत वगैरे साफ केलेला आहे. तर ताई मी आम्ही तिघांनी मिळून इकडे सर्व गवत पूर्ण साफ केलेलं आहे सर्व आता.
आता खाली जाऊन सांगेल ना.
तर इकडे बघा माझा भाऊ चालला वरती फणसावरती. तर खूप मोठी साईज आहे फणसाची पण. तर गावातले लोक सर्व आमच्याकडे मागायला येतात आणि गोड पण आहे फणस. तर हे बघा फणस पडलेला आहे वरून.
आता हर्षू गेलास.
तर हे बघा फणस दोन मोठे आलेले आहेत. तर साईज बघू शकता किती मोठी आहे साईज फणसांची. तर इकडे सुद्धा काढलेला आहे एक फणस. तर उद्या ताई वगैरे चालली मुंबईला, तर तिला द्यायचे आहेत फणस काढून आणि अर्धे आम्हाला.
ते आता संपले.
तर खूप मस्त फणस आहे आमचा या फणसाचा गरा पण खूप गोड आहे, एकदम भारी लागतो, एकदम मस्त. तर हे बघा किती मोठे फणस आहे साईज. तर अजून काढतोय माझा भाऊ वरतून फणस.
तीन काय फणस वेडे घेशील कसे? आम्हाला नको फणस.
गाडी गाडी नेणार आहे ना एक आता.
तर हे बघा फणस खूप भारी फणस आहे गावातला आमच्या.
ए बाजूला
सासू तर मागील परत तिथे जाऊन.
नव हे दोन.
चिंबूल पण आणले काय नाही फणस.
तर हे बघा आता फणस काढलेला आहे, रस्सीने बांधलेला आहे त्याला.
मोठा बघ एवढा आहे.
तर बघा किती मोठा फणस आहे, साईज फणसाची बघा किती मस्त आहे आणि गोड पण आहे.
हा 1200 रुपयाच्या वरती हा फणस आहे मुंबईला.
करायला मागत ना त्याने.
सगळे माझे दोन कोण आंबे देणार ना माझ्या पोरांना पण खायला.
हो, तो नाही देत.
तर बघा किती मोठा फणस आहे. तर गावातले लोक सर्वच मागतात फणस आमच्याकडे,
आम्ही देत नाही.
पण आम्ही देत नाही,
आम्ही देत नाही, आम्ही किती माणसं
कोण पैसे पण देत नाही आम्हाला. तर याच फणसाची मुंबईला माहीत असेल तुम्हाला किंमत किती भेटते जास्त. परत बघू शकता बघा किती मोठा फणस आहे.
छोटासा काढ, मग तीन घेऊन जाते मी.
तर हे बघा अजून एक फणस काढलेला आहे वरून.
आंबे आंबे तुमच्याकडे?
आंबे आमच्याकडे कुठं तयार झालाय.
आणि आपण काढू काय?
कुठला? तर इकडे आता आग लावलेली आहे पोरांनी आमच्या. तर बघा इकडे आता आग लावलेली आहे आमच्या दोन गोलू मुलूनी. बाजूला होय तिथून साईडला हो. तर इकडे बघा फणस काढलेले आहेत, दोन आहेत. तर ह्याच्यापेक्षा पण खूप मोठी साईज होते फणसांची, तर ही छोटी साईज आहे.
तर हे बघा ताईला दोन टेंबूक आले तिकडे बघा, इकडे एक आहे आणि ते एक आहे. साफसफाई करते वेळी बघा सुजलं एकदम कपाल तिचा.
नाही ना काय
तर हे बघा पूर्ण आमचं एक कंपाऊंड आहे. तर आताच आम्ही तिघांनी, ताईनी, मी आणि साफसफाई केलेली आहे सर्व.
आग्रह बोलवून दे.
तर दादा वगैरे आंबे वगैरे काढलेले आहेत, आता फणस काढतायत. तर मंडळी गावी येण्याची हीच खूप खरी मजा असते मेमध्ये. तर आंबे फणस खायला वगैरे सर्व मिळतात. तर आमच्या फणसाची खूप साईज मोठी आहे, तर ह्याच्यापेक्षा आपण अजून मोठी होते.
अहो आम्ही पण आज जास्त फणस खात, आम्ही नुसतं ह्याला दे त्याला दे.
तर आता
भेटला काय?
तर इकडे बघा अजून एक फणस काढलेला आहे.
तयार आहात काय?
तर अजून आता बाकी आहेत वरती फणस, पण छोटे आहेत ते.
आग्रे बाबा आता फणस खात नाही ना, आता दिला असता एक.
तर आपण आता दुसरा फणस काढतायत.
झालं ना आता?
आणखी बघ कुठला एक असला तर.
झाले आता कोणा काढणार कुठं?
तर हे बघा 3, तिकडे 4,
आता तुम्ही बस झाला एक.
4, 5, 6, 7 आणि एक दिला आम्ही स्वातीताईला 8. तर 8 फणस काढले आम्ही. मुरुमई मुरुमई ब्रुम ब्रुम रोबोट.
अरे दोघे जण काढते.
हाय गेलो. हॅलो गाईस.
अरे 3 वाजल्यापासून नुसती आग लावू आग लावू, माची खाताच ना त्यांच्या.
तर मंडळी आता मी चाललोय फणस वगैरे काढून. हे बघा माझ्या हातामध्ये आहेत. तर आता आम्ही सर्व घरी चाललोय आंबे घेऊन. इकडे आंबे फणस,
नाही कुठं आता वडापाव.
इकडे आई आहे.
चला
तर आता मी चाललोय घरी.
उद्या ना निघाली.
तर हे बघा फणस आता घेऊन जातो आम्ही घरी.
आज घाबरतील मला एवढं आलं की सगळी.
तर वाजले संध्याकाळचे 7.
ताई घरी घेऊन जा चला आता.
तर आता आम्ही सकाळपासून इकडे वरतो पसावामध्ये.
बाहेरून.
सकाळपासून आम्ही परत होतो, आता घरी चाललोय.
तर फणस वगैरे काढून आम्ही चाललोय घरी. तर बघू शकता किती मोठे मोठे फणस आहेत.
बघू शकता तीन भाऊ तीन फणस घेऊन जात आहे.
हाय.
हे हालू सांग.
तू तुला ते शूटिंगच काम कर, तू दुसरं काय काम करू नको तू.
तर मंडळी, आम्ही आता झालो आहे फ्रेश. तर मी गेलो होतो कंपाऊंडमध्ये फॅमिलीसोबत. तर आंबे फणस वगैरे काढून झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटानी बाय बाय.